आढावा बैठक घेतल्या, चर्चा झाल्या, काय निदर्शनास आलं, कसं काय प्रचार सुरू आहे इथला?
मी एक संघटनात्मक आढावा या हेतून आज hingoli लोकसभेचा सगळ्या विधानसभा निहाय रिव्ह्यू घेतलेला आहे. एकंदर shivsena प्रचारात फार पुढे आहे. विजय जवळपास निश्चित आहे, पण हा विजय जास्तीत जास्त मतानं व्हावा या हेतून शिवसैनिकांनी एक ताकदीनं काम कर करणं आणि ज्या गद्दारांनी शिवसेनेची गद्दारी केली अशा लोकांची गद्दारी गाळून टाकणं या त्वेषानं hingoli लोकसभा मतदारसंघातील शिवसैनिक कामाला लागलेले आहेत. आणि निश्चित यश तर आमचंच आहे, पण हे यश आणखी दैदिप्यमान व्हावं यासाठी सगळे प्रयत्न करतात.
काल hingoli मध्ये बाळासाहेब आंबेडकरांची सभा झाली. त्या सभेमध्ये अत्यंत एक महत्त्वाचं विधान बाळासाहेबांनी केले. त्यांनी सांगितले की दोन महिन्यानंतर एकनाथ शिंदे राहणार नाहीत, कारण निवडणुकीमध्ये त्यांचं काम संपलेलं असेल.
हे तर सत्य आहे, कारण भारतीय जनता पार्टीने आत्तापर्यंत जे जे पक्ष सोबत घेतले ते पक्ष संपवले किंवा त्यांना बाजूला सारलेलं आहे, त्यांची ताकद क्षय केलेली आहे. आणि नंतर म्हणजे यूज अँड थ्रो, वापरा आणि फेका अशा पद्धतीनं त्यांनी केलेलं आहे.
रामदास कदम म्हण
मला वाटतं जेवढ्या लोकसभेच्या जागा त्यांच्याकडे होत्या, जेवढे गद्दारी लोक होऊन गेले तेवढ्यासुद्धा जागा ते लढू शकलेले नाही. shivsena shivsena बाळासाहेबांची shivsena म्हणायचं, बाळासाहेबांची shivsena एक ताकदीची होती, स्वाभिमानाची आहे, जी आजही उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करते. शिवसेनेकडे टाप नव्हती कोणाची, उमेदवार कोणता असावा सांगण्याची. आणि अशा स्थितीमध्ये मला असं वाटतं ही गद्दारी गाडणं हे एक आमचं सगळ्यांचं एक परम कर्तव्य आहे. आणि भारतीय जनता पार्टीसुद्धा या गद्दारांचा वापर झाला की आता तिकीट जागा कमी झाल्या, आता पराभव बऱ्याच ठिकाणी करतील, उरले एका अर्धा आलाच तर तेवढीच तुमची ताकद आहे म्हणून विधानसभेत त्यांना नामोनिशान ते संपवतील. बाळासाहेबांचं वक्तव्य अतिशय सत्य आहे.
नारायण राणेंना जिंकून आणण्यासाठी maharashtra नवनिर्माण सेना मैदानात आली साहेब.
ठाकरे हे हिंदू विरुद्ध आहेत, ठाकरे हे हिंदू विरोध आहेत असं शिंदेच्या आघाडीकडून अं, हे केलेलं आहे आरोप.
काय ठाकरे
ठाकरे हे हिंदू विरोध आहेत असा आरोप शिंदेच्या धार्मिक आघाडीकडून केला जातोय.
कोणते धार्मिक आघाडी मला नाही माहिती का?
साहेब, maharashtra नवनिर्माण सेना नारायणा निवडून आणण्यासाठी आता मैदानात उतरलेली आहे.
maharashtra नवनिर्माण सेनेचं कधी कोणी निवडून आणलं नाही, हे दुसरं निवडून आणण्यासाठी काय प्रयत्न करणार आहे? यांचं कधी चुकून एक माणूस निवडून आणले लोकसभेला, मागच्या विधानसभेला एकच होता, त्याच्या आधीच्या विधानसभेला एकच होता, आणि हे दुसऱ्याला निवडून आणण्यासाठी काय करणार आहे?
रामदास कदमांनी उद्धव ठाकरे साहेबांवरती एक आरोप केला आहे की अ, मंत्रिपद आणि अ, आमदारकी मिळवण्यासाठी मिठाई अ, देण्या अ, मिठाई देणं लागत होती असं ते म्हणतात.
<laughs> आत्ताच का तोंडाला तोंड फुटलेलं आहे तुमचं, सुटलेलं आहे? आधी का सुटत नव्हतं? त्यावेळेस कसं गोड वाटलं मग?
मंत्रिपद उपभोगणं गोड कसं वाटलं मग? आता तुमच्या तोंडाला मला वाटतं हे फुटलेलं आहे का? त्यामुळे अशा खुर्च्या गेल्यावर कोणी विचारत नाही म्हणल्यावर अशा पद्धतीनं वक्तव्य लोक करत असतात.
संभाजीनगरमध्ये आता महायुतीचा उमेदवार जाहीर झालेला आहे.
हं.
संदीपान भुमरेंची उमेदवारी जाहीर झाली, आता अधिकृत फेसबुकच्या हँडलवर लक्षात आलेलं आहे. कसं बघता त्यांची उमेदवारी जाहीर झाली?
पहिली गोष्ट तर संदीपान भुमरे हे जे उमेदवार आहेत हे संभाजीनगर लोकसभेच्या बाहेरचे आहेत आणि संभाजीनगरात पालकमंत्री जे भुमरे आहेत यांनी पालकमंत्री असताना काय काम केलं हे दाखवावं लागेल. आत्ताशी उमेदवारी जाहीर झाली, मी आत्ताच काही जास्त बोलत नाही. हळूहळू संभाजीनगरातच तिथल्याच मैदानावर जाऊन जे ज्या काही गोष्टी त्यांच्या त्या सगळ्या सांगेल.
पंतप्रधानांच्या दोन सभा झाल्या परभणी आणि नांदेडमध्ये.
बहिणीचे काय हाल झाले तसेच हाल भावाचे होतील, एवढंच लक्षात ठेवा.
कोकण लोकसभा निवडणूक ही ठाकरे विरुद्ध राणे अशी आहे का?
हे राणेचं काय, राणेला तर वैभव नायकाने हरवलेलं आहे, नंतर साधे आमच्या त्या सावंत होते त्यांनी हरवलेलं, त्यामुळे ठाकरेंना गरज काय, आम्ही शिवसैनिक आहे ना लढायला, ठाकरेंची गरज नाही राणेशी लढायला, तिथले राऊतच काफी त्यांना, विनायक राऊत.
मोदीजी सात
लोकसभांच्या पार्श्वभूमीवर मोदी आणि शहांनी maharashtra मध्ये सभांचा धडका लावलेला आहे. संपूर्ण आता परत सभा होत आहे त्यांच्या, एकोणतीस तारखेला लातूरमध्ये होतीये. काय परिणाम होईल लोकसभांच्या निवडणुकावर यांच्या सभांचा?
एकतर एवढ्या सभा पंतप्रधानांना maharashtra त घ्याव्या लागतात आणि गृहमंत्र्याला देशाच्या घ्याव्या लागतात, जे भाजपचे सर्वोच्च नेते आहेत. याचाच अर्थ इथं महाविकास आघाडी मजबूत आहे, त्यांच्या डोळ्यासमोर अपयश त्यांना दिसतंय, राज्याचं नेतृत्व कुचकामी आहे, दोन पक्ष फोडून गद्दारी सोबत घेऊन सुद्धा त्यांना यश मिळत नाही अशी स्थिती दिसते आणि म्हणून ते प्रचार लागले. परंतु त्यांचा प्रचारसुद्धा पोचट झालेला, आपल्या ग्रामीण भाषा सांगतात अतिशय पुळचट आणि पोचट प्रचार झालेला आहे. ओज बहिनो भाईयो हरवोज ये भाई ती बहन तेच घर दिलं तेच हे सगळ्या खोटाड्या घोषणा, त्याचा maharashtra त कोणताही परिणाम होणार नाही.
साहेब, वंचित बहुजन आघाडीकडनं तुमच्यावरती गंभीर टीका केलेली आहे.
सातत्यानं मोदीजी आपल्या भाषणामध्ये सनातन धर्माचा अपमान केला जातोय असं म्हणतात, त्याचा काही परिणाम होईल का निवडणूक?
सनातन धर्म कोणता आहे जरा मोदीजींनी समजावून सांगावं. आणि सनातन धर्म या हिंदुस्थानातले किती लोक मानतात, सनातनचा अर्थ सगळ्यात आधी या देशाला समजावून सांगावा आणि या सनातनचा अपमान कोण कोण करतं हे समजून सांगावं. सनातनचा मान कोण कोण ठेवतं, सनातन धर्म, सनातन म्हणजे काय, प्रागतिक धर्म नाही का, जो विज्ञाननिष्ठ तो धर्म पाळत नाही का? मग तो सनातन धर्म पाळणं काय ठीक आहे, ज्याला पाळायचं ते पाळतील, परंतु त्याच रूढी त्याच परंपरा त्याच्यातच आपण अडकायचं का वैज्ञानिक युगात जायचं, हा सुद्धा प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे.
साहेब, वंचित बहुजन आघाडीकडनं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेवर टीका.
शिवसेनेचा वाघ हा वाघ असतो, जखमी निश्चित झालेला आहे आणि जखमी वाघ अतिशय त्वेषानं लढत असतो. ती लढाई उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आम्ही लढतोय. आम्ही काही करायचं एक आणि सांगायचं एक, दुटप्पीपणानं आम्ही वागत नाही. त्यामुळं आज मुस्लिम बांधव आमच्यासोबत मोठ्या प्रमाणात या maharashtra त का या देशात उभे राहिलेले आहेत. त्याचा पोटशूळ अनेक लोकांना उठतोय. त्याच्यासाठी आता हळूहळू प्रचार मोठा मोठा सुरू होणार आहे, परंतु मुस्लिम बांधव हे शिवसेनेसोबतच राहतील.
हे सगळं सांगताय तुम्ही एकीकडं, तुम्ही विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते आहात, विधान परिषदेचे सदस्य असल्या प्रज्ञा सातव प्रचारात दिसत नाहीये, तर नाराजगी त्यांची अजूनही कमी झालेली नाहीये.
मला इथलं स्थानिक कोण प्रचार ते काय माहीत नाही. मी शिवसेना मी संघटनात्मक घ्यायला घालतो.
आढावा घेतला ना तुम्ही आज?
मी शिवसेनेचा गटप्रमुख ते जिल्हाप्रमुख या रचनेचा रिव्ह्यू घ्यायला आलो होतो. बाकी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाचा इथले लोक ते बघत असतील. मी आमची जी shivsena आहे तिची जी संघटनात्मक रचना आहे ती कशा पद्धतीने काम करते, तिच्यातल्या काही कमतरता आहेत का, हे याचा आढावासाठी मी आलेलो. बाकी जर तुम्ही तसं म्हणत असाल तर त्या सातवतांशी आम्ही बोलून निश्चित त्या प्रचारात उतरतो.
साहेब, उद्धव ठाकरे हे दलित विरोधी आहेत, मिलिंद देवरा यांचा आरोप आहे.
उद्या गडकरी साहेब तुमच्या उमेदवाराला हरवण्यासाठी येत आहेत.
हां
उद्धव ठाकरे हे दलित विरोधी आहेत, मिलिंद देवरा यांनी आरोप केला.
हां चला.
शिवरायांना मानत नाहीत असे म्हणतायत ते, शिवरायांना मानत नाहीत उद्धव ठाकरे असे म्हणले ते, मानत
हां, शिवरायांना
शिवरायांना देखील मानत नाहीत.
नाहीत असं म्हणले ते पुन्हा.
मग कोणाला म्हणता? हा देवराव शिकवणार का मला?
मिलिंद देवरा यांनी आरोप केलाय साहेब.
हा देवराव शिवराय शिक शिकवणार का? देवराव कुठला आहे तो देवरा? तो शिवराय आम्हाला शिकवणार का? तो कोणता आहे? गुजराती आहे का काय आहे तो?
दलितांना पण मानत नाही म्हणतात.
तर काय त्याचं काही सप्रमाण मानत नाही का मानत नाही ते उद्धव साहेब विचारलं पाहिजे. ते हा म्हणतो याला मानत नाही त्याला मानतो, त्याला काय आता हा कोण आहे? हा याच्या बापाला मानत नाही, ज्याने याला एवढं मोठं मंत्री केलं, एवढी सत्ता दिली, त्याला मानत नाही, हे काय आम्हाला शिकवणार?
साहेब, hingoli लोकसभेचा जो प्रचार आहे तो एका वेगळ्या मुद्द्यावरती केला आहे करतात.
आणि धार्मिक स्थळाच्या जमिनी बळकावल्या असं सुद्धा म्हणतायत.
एक असे वेगवेगळे गंभीर आरोप केलेले, पण तुमच्याकडनं तसं उत्तर न
मग तो खोके घेऊन पन्नास खोके घेऊन गद्दारी करणाऱ्यांनी दुसऱ्यावर आरोप करू नये असं माझं स्पष्ट मत आहे. टक्केवारी मंत्रालयात दुकान मोठं मोठं उघडलेलं आहे आजच्या maharashtraच्या सरकारमध्ये, त्यांनी याविषयी मुळीच बोलू नये असं माझं त्यांना स्पष्ट सांगणं.
गाणं म्हणून हातवारे करून प्रचार केला जातो.
कोणतं गाणं सुद्धा गाणं आहे ना. आम्ही आता बाबूराव गेला गाणं लावू इलेक्शन नंतर, त्याला काय वाटतं आला बाबूराव का बाबूराव येत असतो का? बाबूराव जात पण असतो, बाबूराव गेला सुद्धा गाणं आहे तुमच्या माहितीच. तो
गडकरी तुमच्या उमेदवाराला हरवण्यासाठी hingoli त येत आहेत.
गडकरींना त्यांची जागा वाचते का बघा. चला.